विठू दिनांचा दयाळ वागवी दासांची कळकळ. श्री क्षेत्र पंढरपूर हे असं ठिकाण आहे जे अखंड महाराष्ट्रातील असंख्य लोक पूजतात. सर्व जात, धर्म, वर्णातले लोक विठूची सेवा करतात. कोण्या एका धर्मात किंवा जातीत बांधून न ठेवता अगदी सर्व लोक विठुरायाचे भक्त आहेत. पंढरपूर म्हणलं की एक वेगळीच चेतना, एक वेगळीच ऊर्जा आणि चंद्रभागेची एक वेगळीच ओढ लागते. एकादशीला विठूच्या भेटीसाठी काही खास गर्दी असते पंढरपुरात. आषाढी एकादशीसाठी तर खास आळंदी, देहू आणि अनेक ठिकाणाहून पालख्या निघतात. लाखोपेक्षा जास्त लोक या पालखीत सहभागी देखील होतात. अगदी आपली सुखदुःख विसरून ते अवघा रंग एक करतात. पण अशा सामान्य भक्तांना रांगेत अनेक तास रखडून राहावं लागतं हे आपण पाहिलंय. पण आता असं होणार नाही का आणि कसं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आषाढी एकादशी अगदी जवळ येऊन ठेपली आहे आणि लाखो भक्त पंढरपुराकडे निघाले आहेत. विठू माऊलीसाठी आपण सगळेच सारखे आहोत. कोणी गरीब नाही की कोणी श्रीमंत, सगळे अगदी सारखेच. पण हा भेद निर्माण झाला तो पंढरपूर व्यवस्थापनामुळे. आणि आता भक्तांचे हाल बघून व्यवस्थापकांनी सध्या 8 तारखेपासून VIP दर्शन बंद केलं आहे. पण का आणि VIP दर्शन बंद करण्याची खरंच गरज होती का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर सध्या पंढरपुरात VIP दर्शन बंद झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कारण रविवारी VIP दर्शनासाठी पैसे देऊन लोकांची इतकी झुंबड लागली की सर्वसामान्य रांगेत असणारे लोक चक्क 14 तास एकाच रांगेत उभे होते आणि VIP दर्शनाची तुंबड मात्र तशीच चालू होती. आणि अशातच पावसाने आपली हजेरी लावली व अगोदरच नाराज असणाऱ्या भक्तांचे अगदी हाल हाल झाले. असं म्हणतात देव सगळ्यांचाच असतो, पण या ठिकाणी पैसे देऊन देवापर्यंत पोहोचण्याची आणि पोहोचवण्याची घाई काही वेगळंच सांगू पाहत होती एवढं मात्र नक्की. आणि याचमुळे भाविक संतप्त झाले आणि बऱ्याच वाहिन्यांनी भाविकांचे होणाऱ्या गैरसोयीबद्दल बोलायला सुरुवात केली. वाहिन्यांनी घेतलेली ऍक्शन आणि संतप्त भाविकांमुळे पंढरपूर क्षेत्र प्रशासनाला खडबडून जाग आली आणि यानंतरच पंढरपुरात सुरू असणारे VIP दर्शन बंद करण्यात आले. पण भाविकांचे हाल आणि पैशाने घेतलं जाणारं दर्शन हे काही आपल्यासाठी नवीन नाहीये. गणपतीच्या वेळी लालबागच्या राजाच्या इथे होणारी गर्दी आणि त्यात भाविकांसोबत होणारा दुर्व्यवहार हेही आपल्याला काही नवीन नाही. तसंच पंढरपूरमध्ये VIP दर्शन बंद करणं हेही काही नवीन नाहीये. पंढरपूरमधील VIP दर्शनाची प्रथा पहिल्यांदा 2006 मध्ये बंद करण्यात आली. हा निर्णय तत्कालीन महाराष्ट्र सरकारने घेतला होता. VIP दर्शनामुळे सामान्य भक्तांना होणारा त्रास लक्षात घेऊन पहिल्यांदा हा निर्णय घेण्यात आला होता. पण त्यानंतर काही काळाने जैसे थे सुरू झालं आणि 2014 मध्ये गोपीनाथ मुंडे यांनी पंढरपुरातील VIP दर्शन पुन्हा एकदा बंद करण्याचा निर्णय घेतला. कारण यामुळे भाविकांना तासन तास रांगेत उभं राहावं लागायचं. VIP दर्शनामुळे मंदिराच्या परिसरात गोंधळ आणि भाविकांच्या मनात रोष दोन्ही निर्माण होतात. तेव्हा सामान्य लोकांना देवदर्शन सहज व्हावं म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला. मात्र काही काळाने पुन्हा पहिल्याच गोष्टींची पुनरावृत्ती झाली आणि कोरोना काळात हा प्रकार परत सुरू झाला आणि तो अद्याप देखील सुरूच आहे. मात्र भाविकांचे होणारे हाल अगदी दर्शनीय होते आणि याचमुळे सध्या तरी VIP दर्शन बंद आहे. आता हा प्रश्न पडतो की VIP दर्शन बंद करण्याची खरंच काही गरज होती का?
तर हो, VIP दर्शन म्हणजे पैसे देऊन दर्शन करणे. पण पैसे देऊन आपण जास्तीत जास्त देवाच्या मूर्तीजवळ पोहोचू शकतो, पण देव भुकेला असतो ते आपल्या भक्तीचा आणि आपल्या चांगल्या कर्मांचा. पण पैशामुळे हे जे VIP दर्शनाची प्रथा मोठ्या लोकांनी सुरू केली आहे, त्यामुळे सर्वसामान्य गरीब भक्तांना देव दर्शनासाठी सुद्धा संघर्ष करताना आपल्याला बघावा लागतो. आणि याचमुळे देव हा फक्त मोठ्या लोकांचा असतो का, हा प्रश्न निर्माण होतो. बरं, आता हा प्रकार फक्त एकाच जागी असतात तर गोष्ट वेगळी होती, मात्र महाराष्ट्रातील अनेक देवस्थानांमध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळते. मान्य आहे, सणावाराच्या वेळी आणि महत्वाच्या दिवशी मंदिरात काही खास गर्दी होते, मात्र यामुळे भाविकांसोबत धक्काबुक्की करणं हे काही योग्य नाही. जेजुरी, तुळजापूर, ज्योतिबा अशा अनेक ठिकाणी VIP दर्शनांमुळे सर्वसामान्य लोकांना प्रचंड वेळ रांगेत उभं राहायला लागतं आणि पददर्शनासाठी सुद्धा अनेकांना मुकावं लागतं. VIP दर्शन हा प्रकार कितपत बरोबर आहे? जर देवाचा आणि भक्तीचाही बाजार सुरू झाला तर सर्वसामान्य लोकांना याचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे भक्ती आणि संयम या दोनच रस्त्याने देवापर्यंत जाता यावं असं माझं तरी मत आहे. दर्शनाची आस सर्वांना सारखीच असते, त्यामुळे देवाच्या दरबारात सर्वांना सारखीच वागणूक हवी आणि यामुळेच ही सध्या VIP दर्शन बंद करण्याची गरज होती. सर्व देवस्थानच्या ठिकाणी सुरू असलेले VIP दर्शन याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि यामुळे तुमच्यासोबत घडलेला एखादा किस्सा असेल तर तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.